नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, लोकप्रवाहामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी रवींद्र शेवडे. फलटण येथील रहिवासी विनोद शिंदे यांचे चिरंजीव यथार्थ विनोद शिंदे, राहणार फलटण, श्रीमंत शिवाजी राजे English medium school, CBSE Phaltan, तो इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. सध्याच्या युगामध्ये नवनवीन ॲप्स तयार होत असताना या मोबाईलच्या जमान्यामध्ये तरुण पिढी फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब अशासारख्या या सोशल मीडियाच्या या चक्रव्यूहात अडकलेले असताना एक नवीन तंत्रज्ञान सध्या जगापुढे येत आहे, आलेलं आहे. AIच्या माध्यमातून यथार्थने त्याच्या बुद्धिमत्तेतून विविध प्रकारचे ॲप निर्माण करून जगापुढे एक आदर्श निर्माण केलेला आहे. तर आपण पाहूयात त्याचं टॅलेंट काय आहे.
Hello everyone, welcome to Lok Pravah News Channel. My name is Akshata Shevde. Today we have here Yatharth Shinde. He has just won second place at Robotics India National Championship. Hello Yash.
Hello.
Can you tell us about yourself, about your background?
Yes, my name is Yatharth Vinod Shinde. I am from Shrimant Shivaji English Medium School, CBSE, Phaltan, and I am in 10th standard.
Can you tell us about your project?
I have made an AI chatbot. Name is YSAI.
Can you tell us how does it work?
Yes, you can ask any question or you can generate images, videos, and it can generate PPT, and even it can open maps. And it is the AI which comes with voice commands.
There are so many AI in the field now. What makes it unique?
Yes, our AI is free of cost and it doesn't even charge any subscription to generate images, videos.
Can you tell any message to the youth who are interested in inventing AI like you?
Yes, while making there will be so much difficulties, but when you overcome that, you can generate or do anything.
Now you are selected in Europe, Estonia for international robotics competition.
Yes.
What are your plan on that?
My plan is I am taking my AI project to Estonia and two more different projects or robots.
That's amazing. Thank you, Yash.
Thank you.
I wish you all the best for your future.
Thank you.
नमस्कार. आज या ठिकाणी Yatharth Shinde यांचे आईवडील आलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. AI मध्ये काय प्रगती आणि काय टॅलेंट दाखवलंय ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
यथार्थने जे यश संपादन केलेलं आहे याबाबत आपण काय सांगाल?
यथार्थने खूप वेगळं एक पाऊल टाकलेलं आहे यशाच्या दृष्टीने. आजचं जर आपण बघितलं तर मॉडर्न युग, टेक्नॉलॉजीचं युग आहे, ज्याच्यामध्ये आता AIचा खूप वापर होतो आहे आणि त्याच्यामध्ये त्यानं खूप महत्त्वपूर्ण असं चांगलं पाऊल टाकलेलं असं मला वाटतं.
एवढ्या लहान वयामध्ये दहावीत शिकत असताना त्याचं हे टॅलेंट साता समुद्रापार जाणार, याबाबत काय सांगाल?
कम्पेअरिंग टू मायसेल्फ, माझ्याशी त्याची जर तुलना करायचं म्हटलं तर जे मला आता कळतं आहे ते त्याला नववी, आठवी, नववी, दहावीला कळायला लागलं आहे. हे खूपच अभिमानास्पद बाब आहे. कारण का मगाशी म्हणल्याप्रमाणेच आजचं युग जे आहे ते कसं आहे, मॉडर्न टेक्नॉलॉजीचं युग, नवनवीन साधनं तंत्र यायला लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्याने एक भरारी घेण्याचा प्रयत्न केलेला. आज आणखी त्याला खूप पुढं जायचं आहे. त्याच्यासाठी मी त्याला शुभेच्छा वारंवार देतच राहील.
याबाबत तुम्ही काय मार्गदर्शन केलं?
वेगळं असं मार्गदर्शन नाही काय म्हणता येणार, परंतु त्याच्यासाठी मी पार्श्वभूमी तयार केली. मलाही त्याची पहिल्यापासूनच टेक्नॉलॉजीची आवड आहे आणि त्याच्यामध्ये त्याला शिरकाव होण्यासाठी मी घरामध्ये वातावरण मी आणि माझ्या मिसेसनं तयार केलं. त्याचा फायदा त्याला खूप चांगला झाला एवढं मला नक्कीच वाटतं.
सध्याचे जनरेशन जे आहे ते व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब याच्या आहारी गेल्यासारखं वाटतंय. तुम्हाला याबाबत काय सांगावं? आणि यथार्थने त्याच्या उलट कामगिरी केली, त्यांनी एक ॲप तयार केलेला आहे आणि एक यशाची पायरी तुमच्या जीवनात आणलेली आहे, याबाबत काय सांगाल?
जे टेक्नॉलॉजीचे नवनवीन साधनं यायला लागले आहेत किंवा ज्याला आपण सोशल मीडिया म्हणू आपण, ज्याचा ज्याचा चांगला वापर बी होतो आहे आणि वाईट वापर बी होतो आहे, परंतु ह्या दोन्हीला त्यानं थोडंसं बाजूला सारून एक नवीन पाऊल टाकलं आहे, ज्याच्यामध्ये त्यानं सकारात्मकता ठेवण्याचा प्रयत्न करावा असं मला त्याला वाटतंय.
पुढची वाटचाल कशी असेल याची?
निश्चितच चांगली असणार आहे, कारण का अगदी सर्वांसमोरच आज नवनवीन आव्हानं आलेले आहेत आणि आजचं जर बघितलं, मी वारंवार त्याचा उल्लेख करेन की नक्कीच आजचं युग हे खूपच वेगळं आहे, आव्हानाचं आहे, स्पर्धेचं आहे. जर टिकायचं असेल तर टेक्नॉलॉजीशिवाय पर्याय नाही आणि त्याच्यामध्ये तो खूपच अग्रेसर होण्याचा प्रयत्न करतो आहे. माझी आणि माझ्या मिसेसची नक्कीच त्याला साथ असणार आहे.
नमस्कार, धन्यवाद. तर हे होते Yatharth Shinde याचे आईवडील.
पाहत रहा नवनवीन अपडेट लोकप्रवाह, हाक तुमची साथ आमची.
Thank you.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी Lok Pravah News, हाक तुमची साथ आमची.